टुट्टू शेठ बाहुबली, माऊ शेठ बाहुबली, दीदी शेठ बाहुबली, सोना शेठ बाहुबली. काय काय झालं, काय झालं?
काय तुला बसायचं का?
काय ती बस तिच्या
मी माझ्या डॅडीच्या मांडीवर.
अरे मी काय केला? अरे मी ते काय केला पण नाही. मी फक्त नाही, मी कधी चिडवला,
तू चिडवतो
ए, चिडवू नको रे, चिडवू नको.
मी कधी चिडवला? मी नाही नाही, एकदम सिरियस आहे मी.
मी काय कोणाला घाबरत नाही.
हा, सिरियस आहे.
हा, अरे तू नको घाबरू, तुला घाबरता.
मी कोणाला घाबरत नाही.
हे नाक लागेल, नाक लागेल.
मी किती सिरियस आहे बघ. मी हसतो का?
पण सोना, तुला काय झालंय?
मी हसत नाही, मी चिडवत नाही. तुला काय झाले? तुला काय आला चिडायला?
हे बघ, हे बघ डॅडी बघ, हे बघ डॅडी. सोना, सोना,
गुडू ये कौरी येऊन पुरं धावत गेली ना, तरी पण ते टुट्टू माझी जवळ येणार आहे.
थांब, थांब. टुट्टू, टुट्टू.
आणि अशा प्रकारे लेडीज गाडी चालवते आणि एकाच जागेवर 3 वेळा गाडी बंद पडलेली आहे. ए उई, माऊनी घेतलाच नाही कोणाला तरी. बघू आता कोणच्या वेळ येते.
ती पोरीने चप्पल नाही घेतली.
बाबा बाबा, बिचारीला, बिचारी आमच्या सोंटीला उचललाच नाही बघ माऊनी.
सोनी उचला.
ये तू पण इथं काय लागले नाही तुम्हाला? काय केला, काय केला का?
लागलाय लागलाय काहीतरी ते.
थांब, घास उतरून दे. ऐ, ही सोंटीने काहीतरी केला.
बाणाला कोण आहे?
की गेले बघू दाखव.
अरे
बघितला का? सगळ्यांनी सोनाला आणि डीडूला घेतला, माऊनीच नाही घेतला. माऊनी फक्त टुटू शर्टला घेतला आणि माऊ
सोना,
माऊली मलाच घेतलेला.
मग मी कोणला उतरवला?
आतमध्ये घे ग.
मग यो छोटा आहे म्हणून याला
माऊली.
सरळ लाव ना अशी.
उतरवलेला मी. आता तुला घेईन.
ये बघ, मामाची लिपस्टिक लावलेलं दाख. ये बघ. <laughs> मामा, मामा,
काय ते
लिपस्टिक लगा के आया मैं ना.
मम्मा काय करते?
फेकती लिपस्टिक.
नहीं बोलते.
मम्मा हे ढेपशू.
बाबा तुम्ही लावा, तुम्ही लावा.
काय केला? लाजू बाया.
ए तू शेट
हा दीदी घे.
मम्मी नाही घेतली.
थांब दीदी, थांब एक मिनिट. हे बघ, शिव कशी लावते बघ वेडी.
दे इकडे.
टुटू मग आणलं घे.
टुटू. ए, होय बाई.
होय टुटू, थांब आता.
ये.
निघा कडे कडे निघा. ए, ये.
धर उला उला धर. तुट्या ए मामा बघ ये.
बाई आता कडे कडे निघशील की तुला लोटून निघू?
कडे कडे निघ.
बाबू नको ना.
बाई याक याक याक.
इकडे बघ.
वा.
ए, ये.
पाहायचं कापलं. चाल चाल चाल. ही कोण आहे रे?
अरे चेन लाव ना.
काय टुट्टू शेटला बाहुबली करतो बघा का टुट्टू शेठ बाहुबली.
ये, आता मामा मला, आता मला, मला. ए, दीदी का, दीदी का, दीदी का, दीदी घे.
काय?
सोन दीदी घे. आता दीदी, आता माऊ, आता माऊ, आता माऊ बघा, आता माऊ, माऊ, आता माऊ, माऊ, माऊ.
माऊ शेठ बाहुबली.
आता दीदी, आता दीदी, आता दीदी, दीदी, दीदी.
दीदी शेठ बाहुबली.
आता सोना, आता सोना ताई, सोना ताई, सोना.
जा मा पटकन. जा सोना जा.
आत नाही, आता नाही. मला वापस, मला वापस, मला
ए सोना ताईला घ्या. जा ग.
ती माझी नाही, ती माऊ टीम मध्ये आहे.
जा, ये बेटा, ये. ये. मामा आता ताईला, ताईला, हा ताईला.
हा ये. हा
नको बाय.
तिने अक्का त्याला माखवलं, लिपस्टिक खराब करत घेतले.
सोना घे, सोना घे.
माझी लिपस्टिक खराब केली का?
हा, आता आता ताई, ताई.
हा, तो मला एक बोलायची ती आणलीच
ए सोना ताई, सोना ताई.
ए
कशाला बरोबर?
सोना शेठ बाहुबली बाहुबली. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा किरण Patil Vlogs या आपल्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनल.
पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनल.
सोना जायचं, कपडे खराब करशील.
सोना,
हे चाल तिकडे.
सोना माऊच ऐकते का बघू? सोना इथे.
हॅलो गाईज, एक पोरगाला
मारीन कंगव्याचा फटका.
बेटा लोक सबस्क्राईब नाही करत ना म्हणून.
म्हणून मग सरप्राईज करा लोकांना.
सरप्राईज नाही करत का?
मेंटल. सो चलो डिडू सर. हे थांबा रे, दमवलं आहे, जायचं बाहेर ना.
अरे बाई, गाडीने ना तिघांनाच बसवलेला मागे, गाडीने घाण केले ना घाण. मी अर्धी बाहेर टाकले बघ. अजून भरपूर आहे.
हे काय केले?
काय ग ही ही करता? तो चला आता आम्ही चल.
100% बोलले ना तू पाटणा मारणार.
तो 103% करायची की चार्जिंग 100 तर होईल अजून करू मी चार्जिंग बुजू तुला. सो काय आम्ही आज चाललोय कोपरगावला. बाबू शूज खराब होतील माझे, उठा.
बाई, बाई, तिकडे बघ, शाळेत पेपर नाही.
हे.
असं काय रे बाबू? बाबू
युशी माहित आहे, युशी नेली तुने घरी.
हम्म.
एकच आहे ना, एकच आहे ना?
चला चला, नुसता गोंगा त्यांचा.
तुझ्याकडे एकच आहे ना युशी?
हा.
एक कुठे गेली?
एक कुठं तू नेली?
तुला धकला गेलेला तेव्हा.
हा का? सो चला आता आम्ही चाललोय कोपरगावला.
यानी
यानी मारला ना, याच्याकडे जायचं आहे असा. ये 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 तू तुझ्या ये, याच्याकडे जायचं आहे काही.
पाण्याची बॉटल.
यानी मारला नाही.
मग नाव कसं सांगलं तुम्ही? कोणी मारला?
नाव नाही सांगला त्यांनी, नाव नाही सांगला त्यांनी, दाखवला त्याच्याकडे जायचं आहे.
रडत होता तो बसून.
तुला फक्त फटका मारायला चान्स तुझं होती, तुम्ही हातसाप करून घेते सरळ सांग.
देख बाबू, माझा बाबू होतो.
तू येते का बघ मग. तू तुझ्या मामाला मारलो ना.
हे याचं किती एमजीचे बघ.
कुठली गाडी घेतोस?
गोळी खाल्ली की माझं काही वेगळाच
XUV.
हे
या होतं.
चला चला, ए सोन टिकले, चल इकडे ली तिकडे ली, काय बोलते?
बघा ना मामा, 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 मामा इकडे बघा. तुमची उशी कशी झाली माहिती आहे? माझं आहे, माझं आहे.
हा का? बाबा बाबा बाबा, रहम करूस नाक पे.
झोपत झोपत दुसऱ्या गाडीवर माझं आणि जाऊन झोपली. मामा तरी मी घेतला मस्त.
हा का? ए बाबा माझे आहे तर नको ना.
गणपती
कोण घेतला आणि भेटला तर काय काय
चला.
काय बसल्या बसल्या काय टाइम भेटला तर काय होतं ना.
नंतर नवीन काढते बा सांग. सो चला आता आम्हाला जायचं कोपरगावला, सगळे निघालो आम्ही.
गणपती बाप्पा आहे का?
सो आम्ही पोचलो कसारा घाटात आणि कोणीतरी झोपलेला, पण जशी आम्ही गाडी थांबवली की मला मका मला मका.
तो पण सांगतो.
मग दीदी गुड्डू बोलली की मला मॅगी, मला मॅगी पाहिजे.
आम्ही आमच्या दुकानात नाही मॅगी.
आमच्या दुकानात वाली झोप कुठे गेली तुझी आता? ती कसं तिन्ही मुंडी कडली बघ.
आई या कशा
तुझी जो माझी जो
सोना, मामा सांगतो
झोपा होत्या?
बघ
का गब्बस, तुला कशाला मॅगी पाहिजे?
खोट्या झोपाया.
नाही तर काय.
सांग, मी नको का खाऊ?
स्वतःच्या जाऊन बांधते.
ए माझी सोना, हे माझी सोना.
गोटी सांगायची ना टाकायला.
ए, चड्डी दिसते.
स्वतःच्या पैसे वाटत वाटत मामाचे पैसे.
पण तू गोटी हे केली की लगेच तू केस बांधायच्या तुझी मेकअप बिजी.
हा मग तुला ते पाहिजे ते खा, मामाचे पैसे जातील.
थांब, ती काय बोलते बघ ना. तुला काय पाहिजे ते खा.
शी काय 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 लाग कुठं कुठं हात लावलेला मी शी शी
शी, त्यांनी बोच टुटूच्या बोचाला हात लावलाय.
शी.
बाबू रडू नको.
तुला इथं वापस यायचं नाही,
त्यांनी डोळं उघडलं.
तुला वापस इथे यायचं नाही. उतर उतर गाडीच्या उतर.
आपण मॅगी खाऊ.
मला एक. <laughs> आता
मना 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 दोन.
मला
हा मॅगी ती तिथे असते.
कुठे असतात?
नाही नाही, मॅगी नको, ती झोपली सोना.
पप्पा मला
पण मॅगी.
मॅगी घेऊ दोन, किती दोन?
मॅगी घाल्यावर जेवणार नाही.
मग जेवणार नाही.
पप्पा मॅगी, तीन मॅगी.
कुठं बाहेर
हे मका झा कोणतरी, मी मला जर काम करायचं.
तुझा तू खा, मी बघले.
ए पटापट खा रे.
मम्मी घे तुला.
मम्मी
आम्ही चालू मध्ये खावा, तू खा तर थांबू नये, तू काम कर.
अजून करतो तुला.
म्हणजे मी पाहिलं मका खा.
चालेल मी खाईन, पण चटका देईन. तू तू शेट.
बाई, ते झोपले, नाटक नको करू आता.
काय ती बसली तिच्या.
मी माझ्या डॅडीच्या
अरे मी काय केला? अरे मी ते काय केला पण नाही. मी फक्त नाही, मी कधी चिडवला? मी कधी चिडवला? मी नाही नाही, एकदम सिरियस आहे मी.
हा, serious आहे.
कोणाला घाबरत नाही.
हा.
मी कोणाला घाबरत नाही.
अरे तू नको घाबरू, तुला घाबरता.
हे नाक लागेल, नाक लागेल.
मी किती सिरियस आहे बघ. मी हसतो का? मी हसत नाही, मी चिडवत नाही. तुला काय झाले? तुला काय आला चिडायला?
हे बघ, हे बघ डॅडी, बघ. हे बघ डॅडी.
I.
सोना, सोना,
तुझ्या
हो सोना, असं केलं नाही टांगत सोना.
सोना, गादी गुली, गादी गुली, गादी गुली.
क्या हुआ? कुछ मुंह में घुसेड़ा, उसके बाद गले को उधेड़ के नाक से बाहर निकाला, उसके बाद मेरी बत्ती गुल हो गई. अब क्या होगा?
उठ उठ उठ.
हे बघ कवर केसीने उपटलं.
जा मागे जा, मागे जा.
पण तू इकडे बघ गो.
अरे पण तुझं पुढे येण्याचं कारण?
तू कशाला इथे आली? तू बस ना मागे झाली इकडे.
तू कशाला बाबाच्या मांडीवर बसले?
आता ती तिच्या डॅडीच्या मांडीवर बसले ना.
डॅडीच्या मांडीवर बसले ना. तू का आलीस?
सॉरी ना, काय सॉरी भिजवले ना.
मग मी जाते, तू बस.
हा बसू दे तिला बाबाजवळ.
हा ये. अरे पण तू, मी माझ्या डॅडीच्या मांडीवर बसली.
मी डॅडी आहे ना.
माझे डॅडी आहेत.
तुला काय पाहिजे?
तुझ्या मम्मीला कसं ए, आपण गोव्याला गेलो, गोव्याला गेलतो ना, तेव्हा हिच्या मम्मीला ना हिच्या पप्पाने असं उचलून पाण्यात टाकला.
हा. बाबा.
बघ तू बघितलं ना, तू टाकला टाकला का नाही तुझ्या समोर? अशी उचलली, अशी पाण्यात उडी मारली. मम्मी ना पप्पा दोघा एका संगती आपटली पाण्यात.
बाबा, डुबू दे, डुबू दे, डुबू दे.
मग तो मम्मीला बोलली नाही.
मला एक सांग, एक मिनिट, मला एक सांग, ती तिच्या डॅडीच्या मांडीवर येऊन बसली, तू माझे केस का ओढले? माझे केस का ओढले? तुला काय आला? तुला काय आला? तुला काय आले चिडाला?
मी घाबरत नाही, सांग कोणाला घाबरत नाही.
तिथे लागत नाही. तिने आता मॅगी खाल्ली, ती आता स्ट्रॉंग झाली.
बघू स्ट्रॉंग आहे का बघू, पोटात मॅगी आहे का? बाबा यो.
ग?
माझा पोट आंबोली.
अख्खी मम्मीच्या मांडीवर नाचली ती.
नाचले.
तोंड बघा, तोंड बघा, आंबूट.
येत नाही का माऊ?
झाले का?
आंबूट बाय.
काय म्हणतात? झाले, आले चल.
चिडवते, कोण चिडवते?
आता किती फास्ट चालले बघा गाडी. याच्या काट्यावर लक्ष देऊ, काट्यावर.
आता ब्रेक मुरला कोणता डोकं आपटेल बघा. हे बघा.
पण मी येत नाही ना मग असंच पाहिजे. ए, ओय.
नको मारत नाही, मारत नाही, मारत नाही.
माऊला मारतेस? ए, जा मामाच्या टीम मध्ये चल, निघ चल. निघ मामाच्या टीम मध्ये जा. जा तिकडे.
Yes yes.
तू काय वाढला बघ.
दे तुझा फोन दे.
आता आम्ही पोहोचलो कोपरगावला सागर भाऊंच्या इथे. हिची काय तोंड आहे, ॲब्रो नीट करा.
अरे ऊन लागलं, भरपूर ऊन लागलं.
आणि गुड्डू, सॉरी गुड्डू. होम भट स्वा खोली बघ.
त्यानंतर हैराण झाले.
मी पोचलो आणि इकडे पूजा झालेली आहे. हे बघा. सो चला इथे नवचंडी पूजा झालेली आहे, हे बघा.
चला आता बाहेर.
आणि सगळे भेटतात सागर भाऊंना. हा ना, <laughs> एक मिनिट. इथे आता सागर भाऊंच्या मिसेसची ओटी भरते मम्मी. हा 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 कुठं घे फोन, 2 मिनिटं बोलतो सांग.
हॅलो.
आणि इथे नवचंडी पूजा झालेली आहे. हे मी मगाशी पण दाखवलं तुम्हाला. इथे होम आहे आणि इथे पण होतं बघा. आणि सागर भाऊंचे आई आणि बाबा. आम्ही निघतो आणि निघायच्या आधी हळदी कुंकू.
भक्ती या. सौ भक्ती या, तुम्ही पण हळदी कुंकू करा.
तिचं पण लग्न झालंय, वर्ष झालं.
मग चप्पल काढू नको, चप्पल घालून पाया पडू का?
ए सोना बाप्पा कर, सोना बाप्पा कर. अरे वा.
आमचा तुटू शेट पण बाप्पा करेल बघ, तुटू शेट बाप्पा करेल. तुला बाजूला तिथून.
टुटू शेट बाप्पा, टुटू शेट बाप्पा कर.
तुटू शेट बाप्पा कर, बाप्पा कर, सुखदेव कर, सुखदेव कर.
ओ अच्छा, कर कर, परत कर, परत कर.
परत परत सुखदेव कर, सुखदेव कर, सुखदेव कर.
कसा केला सुखदेव?
असा कुठे टाकायचंय? दोघींना एकदाच देईन.
मामा मला पण दे, मला शॉपिंग करायची. हा बायट्या.
जैसा आदमी वैसा पैसा. चला आता आम्ही निघतो. चला भाऊ, भेटूया परत.
Thank you, आल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
<laughs> चालेल,
आपण आलात, आनंद झाला, सर्व मित्र परिवार भेटलो आपण.
<laughs> तुमच्यासाठी यावंच लागलं. <laughs> चालेल, हो
100% भेटूया नक्की.
पण बाई भेटायला पाहिजे होता अजून.
हो हो. <laughs>
सागरबाई पण असते अजून बरं वाटलं असतं जरा.
चला बाय बाय.
Bye bye.
हा.
तू चला आता जातो घरी. अजून घरी पोचायला आम्हाला 4 किंवा 5 तास लागतील.
ती पप्पांसोबत.
पप्पा कुठं कुठं गेला? चला. सो आम्ही पोचलो आता आणि आम्ही थांबलोय जेवायला. आणि सोनाची नाटका. हा मम्मा येते तुझी. तुझी काय नाटकं आहेत? तुला जेवायचं आहे का नाही तुला?
ती बोलते मला इथे जेवायचं नाही.
ए का ग
सोना.
बापरे, सोनानी मारला बघा माझ्या गाडी. चल जेवू चल ना.
नको रडू, चल नको.
हॉटेल ती झोप उठली नाही का अजून? ऐ ऐ चल जेवायला. Good morning. काय रे तुझं काय? ये. तर गाईज आता तू तुझ्या जेवायला. तू तुझ्या दादा राईस खाणार आहे.
ये ना सोना, जेवतो ना.
अजून काय खाणार आहे? हा राईस.
हे संपलं आता.
आणि आता सोना पण आली.
ती बोलतो.
सोना पण काय खाणार आहे? सोना तू काय खाणार आहे? चिकन.
मला काय खायचं मी ते खाय.
काय खायचं मला सांग, मी पैसे देणार नाही. जा मम्माकडे जा.
मम्मा मम्मा.
हे तू कोणाच्या टीम मध्ये आहे का? आहे का? ए, कोणाच्या टीम मध्ये तू बोल. हा, इकडे बघून बोल. कोणाच्या टीम मध्ये आहे तू? हा, इकडे इकडे तोंड इकडे कर. काय मामा, कोणाच्या टीम मध्ये आहे? हा. हा, तुझी मम्मा येते, थांब रे माझे बाबा ये. आणि इकडे बघूया दीदीची काय नाटकं चाललेत. हे तुझा काय काय तुझा काय चाललंय नाटका? डिडू, ये पटकन माझ्या खांद्यावर बशी लवकर. तू कोणाच्या टीम मध्ये आहे?
मामाच्या. अरे म्हणजे मामाचे खांदे.
टीम मध्ये कोणाच्या? खांद्यावर कोणाच्या नाही, टीम मध्ये कोणाच्या आहे?
खांद्यावर मामाच्या जाणार आहेस, पण टीम मध्ये विचारते ना.
मम्मा,
हा का? कोणाच्या टीम मध्ये आहे?
तुझ्या.
हा?
अरे माझ्या मामाचे खांदे दुखायला.
जा तिकडे. सोना, इकडे बघ.
कोणाच्या टीम मध्ये आहे तू?
मामाचे.
मग त्या
यावी उतर ना म्हणताई.
मावच्या टीम मध्ये. मावच्या टीम.
कोणाच्या टीम मध्ये त्यांना सांग, कोणाच्या टीम मध्ये त्यांना सांग. कोणाच्या टीम मध्ये तू? हा, आवाज नाहीत मला. हा, कोणाच्या टीम मध्ये आहेस तू? मामा काय मामाच्या टीम मध्ये आहे बोल. ती काय बोललीच नाही, ती हसते फक्त.
मी हसते, तू पण हस.
काय देऊ तुला?
नाही नाही, त्यांचं
तू कोणाच्या टीम मध्ये आहे सांग.
तुला पहिलं माहित नाही मी आहे उभी होते.
<laughs>
ते काढायचं नाही, ते काढायचं
चिटकोले तो.
आपण
ए, तो कसा पोरगा काम करतो बघ. तुला काम करायला काय झाले का?
नाही, तो चालला बघ.
थांब रे, कुठे चालले तू? आम्ही घरी पोचलो. मामाच्या टीम, मामाची टीम मामाकडे, माऊची टीम माऊकडे, ही झोपी टीम, ए झोपी टीम.
ये ना.
चल, लांबून हसायचं फक्त. आम्ही मामाच्या टीम वाले आहोत.
पुशू पुशू का, पुशू का? हा ये.
ठेव.
चला चल. तू जेली खाणार? तुटिया जेली खातो, जेली.
कसा पोपट झालेला आहे बघा गाईस, कसा पोपट झालेला आहे.
टीम तो माऊला बघतो, टीव्ही माला बघतो टीव्ही. दे ना.
धर. जा टोटो, अरे जा ना.
माय ना.
ती फक्त बुवासारखी दिसते, बुवा नाही. जा.
जेली देते तर.
<laughs> काले जा, थांब मी उतरतो, जा, जा मामाकडे जा ना.
मम्मा काय झालं चिट्टू टीव्ही?
दीदी जा
अरे हे कोणाचे आहे?
चल झोपाचे.
कोणाचे आहे?
तू करून ये जा.
तुझे आहे का? बघू थांब ना.
टुटू ये, ऐ ये टुटू, इकडे बघ, ऐ इकडे बघ. तर काय आता चला, झोपायची वेळ झालेली आहे आणि इकडे सोना मला आता टाळी देणार आहे. सोना टाळी दे, टाळी दे का?
नको रे.
टाळी दे का?
होय, तिची असतं मी घाबरतो, समजलं ना? जा ना रे. ए टुटू सांग मामाला, नको सांग, सांग नको सांग.
तर चला आता आपण झोपूया. जा मामाकडे जा, गुड नाईट कर मला. अरे ए परतला परतला परतला.
आजोबा म्हणजे नातवाचा पहिला दोस्त, नंतर लाख आहे.
अरे काय बघतो? कोण आहे आता येईल बघा. अरे <laughs> कोण आहे तू? तुझे ते बघते बघ आता. चले डिडू बाय बाय कर, मम्मा बाय बाय कर.
बाय बाय टुटू शेठ.
शे शोंटी बाय बाय कर. शोंटिकली माऊ बाय बाय कर.
सोनाची सई.
बाय बाय कर रे. टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा. ए लाव ग, लाव डिडू लाव, गेला घेऊन बघ. चलो बाय बाय.
जा सोना, तू पण बच्चा मामा, जा तू पण मामा.
मामा
इकडे बघ. <laughs> ये माही जावली.